बंदोबस्त, एक दिवस मला किचनपासून सुटका, कारण त्या दोघींच्या पण आवडी. मी आहे त्रिवेणी, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची recipe तर इंटरेस्टिंग आहेच, परंतु नंतर माझा भाऊ आणि भाऊजई आलते, त्यामुळं आजचा व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सुरुवातीला जे पातेल्यामध्ये फ्लावर दाखवलं ना मी तुम्हाला, तर कडक पाणी उकळून घेतलं होतं. उकळलेल्या पाण्यामध्ये 1 चमचा मीठ आणि थोडीशी अर्धा चमचा मसाल्याच्या डब्यातला हळद टाकली होती आणि त्या उकळलेल्या पाण्यात हा 15 मिनटं गॅस बंद करून फ्लावर ठेवला होता, जेणेकरून तो 60-70% मऊ पडेल इथपर्यंतच. आपल्याला पूर्ण काही शिजवून वगैरे घ्यायचं नाही, उकळायचं पाणी आणि गॅस बंद करून टाकायचं आणि आत्ता सांगितलं त्या पद्धतीनं करून टाकायचं. नाहीतर तुम्ही असं कराल की फ्लावर टाकल्यानंतर पण गॅस पाण्याचा चालू ठेवाल, तर तो बंद करून टाकायचा. त्यानंतर ह्याच्यामध्ये मीडियम साईजची 1 वाटी म्हणजे 100 ग्रॅम मैदा आणि 100 ग्रॅम कॉर्नफ्लॉवर टाकलाय. तुम्ही कॉर्नफ्लॉवर थोडा कमी केला आणि मैदा 1.5 वाटी घेतला तरी पण चालतोय. आणि हे जे सगळं आहे ना आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, परंतु मीठ थोड्या वेळाने ॲड करायचे कारण पाणी सुटतं. ऑलरेडी आपला जो आपण फ्लावर उकडलेला होता त्याला पाणी असतंच थोडंफार राहतंच, पूर्ण आपल्याकडून काही गाळलं जात नाही, तर ते पाणी असतं. त्यामुळं सुरुवातीला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला. अगोदर सगळा 5 ते 10 मिनटं हा फ्लावर कॉर्नफ्लॉवर आणि मैद्यामध्ये छान घोळून घ्यायचा आहे. आणि जर वाटलं तुम्हाला की थोडा कोरडा वाटतोय, पूर्णतः जो कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आपल्या फ्लावरला चिकटला गेलेला नाही आहे, त्यावेळेस तुम्ही ह्याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाण्याचा शिंपडा देऊ शकता. आणि हो, सुरुवातीला मी दाखवलं त्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये मी ठेचलेला लसूण आणि अद्रकसुद्धा टाकले. आणि ही recipe बनवताना खरं देशी लसूण पाहिजे, म्हणजे अप्रतिम टेस्ट येते. मंचुरियनला सुद्धा पाठीमागं सारेल अशी ही recipe आहे. आणि आत्ता ना मी लाल मिरचीची पूड याच्यामध्ये ॲड केली, जी विकतची, जेणेकरून कलर येईल. हॉटेलमध्ये ह्याच recipe ला आपण व्हेज लॉलीपॉप म्हणून कितीतरी 300-400 रुपये प्लेटचे देतो. त्याऐवजी तुम्ही ह्याला फ्लावरचे भजी म्हणा किंवा व्हेज लॉलीपॉप म्हणा किंवा डेलीची जी फ्लावरची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर या पद्धतीची recipe खूप तामझाम न करता अगदीच साध्या पद्धतीनं करू शकता. आणि आत्ता बघा, जसं पाणी सुटल तसं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आणि सगळं चिटकून बसलंय. परंतु आपण ज्यावेळेस हे तेलामध्ये टाकतो ना त्यावेळेस हे सगळं सुट्टं होतं तेलामध्ये. अगदी तुम्ही भजी सोडता त्या पद्धतीनं हाताने उचलून सुद्धा एक एक तेलामध्ये टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि मीडियम फ्लेमवर ते तळायचे, बारीक एकदम फ्लेम करायची नाही गॅसची किंवा एकदम फुल पण करायची नाही. मीडियम गॅसच्या फ्लेमवरती तळलं की ह्याच्यामध्ये तेलही जास्त राहत नाही आणि क्रिस्पी पण होतात खूप छान खाण्यासाठी. आणि मीठ मात्र व्यवस्थित टाका. थोडं चटपटीत recipe म्हटलं की चिमूटभर मीठ जास्त असेल ना तर या recipe खाण्यासाठी छान लागतात. आणि तुमच्या घरात जर लहान मुलं असतील आणि असं त्यांना फ्लावर खाण्यासाठी आवडत नसेल तर ही recipe ट्राय नक्की करून बघा. माझ्या पण घरात अशी एक व्यक्ती आहे, ती म्हणजे माझी मोठी मुलगी, की जिला फ्लावरच्या कोणत्याच रेसिपीज आवडत नाहीत. आणि त्यानंतर कृष्णाच्या आणि कृष्णाच्या पप्पाच्या रिॲक्शन मी आज मोबाईल कॅप्चर केले आहेत मोबाईलमध्ये, नक्की बघा.
कृष्णा इकडे ये.
अयो, मंचुरियन सारखं लागतंय.
छान लागतंय का?
आणि दिली थोडं काढून. असंच करत जा, फक्त रविवार वगैरे बघून करत जा.
बरं बरं बरं, करत जाईल की, रविवार वगैरे बघून करत जाईल.
खरंच भारी झालंय.
मस्त लागतंय टेस्टला.
काय काय केलं तू आधी? काय काय केलं आधी?
आलं आणि लसूण चेचून घेतलंय
हा.
आणि एक वाटी कॉर्नफ्लावर आणि एक वाटी मैदा चाळून घेतला आणि मीठ टाकलं.
हा. हा.
त्याच्या अगोदर काय केलं की फ्लावर उकळून घेतला ना हळद आणि मिठाच्या पाण्यात.
हा. सोपं आहे की.
आणि लसूण देशी पाहिजे, आपला लसूण कसा देशी होता ना. शूटिंग चालू आहे का गंधा?
काय माहित नाही मॅडम.
इथनं आला ना?
हा, आहेत माणसंकडे शूटिंग नाही तर काय तर हे असेल काय कार्यक्रम.
नाही, कॅमेरे वगैरे लावले. खाऊन बघा.
सॉस कुठं आहे?
सॉस कुठं आहे?
चटणी.
सॉस फ्रीजमध्ये थांबा, काढायला होतं. जेवायला ठेवते ना.
ठेवू आहे बशी चालते.
नको नको, ताटात नाही तर दी. कसं झाले?
नाईस.
होय हो, मी तुम्हाला विचारलं.
छान छान छान, एक नंबर.
बर,
त्यांचा फोन.
माझी पोरगी नाही पण ती खातच नाही ती काय.
ती फ्लावर खाती का? खात नाही.
काय जरी झालं तरी.
हा, पोरगी नाही, दोघं जण मिळून खाताय रे.
काय जरी झालं तरी
हा.
तुम्ही खाऊ ना, तिची लय माया येत असली तर.
की गालात खळी.
गालावर खळी आहे पप्पाच्या. कच झाले?
हा.
छान आहे का?
मस्त आहे.
किशीनं तर काय कुंडाच घेतला.
खूप मस्त अशी ही recipe झाली, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी थोड्या प्रमाणात करा आणि तुम्हाला आवडली तर नेक्स्ट टाईम तुम्ही जास्त क्वांटिटीतसुद्धा ही recipe करू शकता. म्हणजे नेहमीची फ्लावरची भाजी खाऊन कंटाळा आला तर तुम्ही ही recipe नक्की मी सांगते म्हणून ट्राय करा. तर आजच्या जेवणाचा बेत होता भेंडी, ज्वारीची भाकरी, बटाटा आणि वाटाण्याची भाजी. मला जास्तीची काही तरी वगैरे आवडत नाही म्हणून मी असं घेतलं आणि मस्त असा जेवणाचा आस्वाद घेतो आता.
हॅलो का टकाटकच की टॉर्चचे कपडे फिपडेन. हा काय खरं नाही पडले नवऱ्याचं. पिशव्या आमच्या आमच्या आणल्या काढून काय दिलेलं गाडीतनं.
पोरी कुठे गेली?
एक झोपले, एक पेपरला बघून बघून तिळाच्या पोळ्याची झोपली.
वाट बघून कंटाळले का?
अरे पोरे, अरे नाका दोरे, अरे नाका दोरे,
वाट बघून झोपले काय?
अरे नाका दोरे, उठ की.
मामा.
उठ, उठ, उठ.
काय काय बरं आहे का?
बरं
झोप लागली काय वाट बघून?
बेटला का भारी बनवलंय तायडे.
झोपली.
उठा.
तो आलाच नव्हता तर.
नव्हतं आला.
खाली जायचे, खालची पिशवी त्याच्यात तशी डाळ आहे की.
डाळ आणली वे, कशाला आणायची, शिल्लक होती तिथं. कॉक बंद कर कृष्णा. ताट बी बांधलंय का काय बुडून आहेत पोळ्या म्हणून खाली.
तसं बांधलंय कोणाचं आतीन बांध.
मोबाईलचं कार्ड एक घेतलं बदलून.
पाणी आलं म्हणून पाणी भरतो तर आतीन बांधलं होतं.
हा बंद केलं ना कॉक? खावा आता पोटभर खावा, 4-5 दिवस उद्या स्वयंपाकाचं टेन्शन नाही मला.
नाही अजून संपलं सांगा.
ए ताट तेवढं ते आमचं आमचं माघारी. ताट ताट ती पोळ्या संग दिलेलं माघारी.
देते की आमच्या घरची पण 2-3 देते पण
कालवा करू नको म्हणा.
ही करू नको.
हा खावा. कधी झाली सांगा.
आणि लाडूच राहिलं नाही घरी,
आज त्याला काढलं नाहीत अजून.
काढलं नाही राहिलं का?
लय तिळाच्या पोळीचा कालवा चालला होता.
छान आहे. 4-5 लाडू टाकलो होता शेंगदाण्याचं.
ढोकळा आणलाय अजून ह्याच्यात, आता ढोकळा संपवावा लागल. हे उघड का कृष्णा, खाती ना तू? पॅक असेल. दिसायलाच किती छान दिसते ती. ती बघ कसली आहेत. ते वेगळे ते इथं ठेव. ते उघड ना खालचं.
त्या हाला होतं म्हणजे ह्याचा गॅस बंद पडतो.
खायचा घास बंद पडतोय ग बघा. पोळीच्या नादात खायचा घास बंद पडतोय ग. म्हणजे ती माझे बिस्किट दाखवणे नादात. तिळाच्या पोळ्या तर बघा माझ्या आईच्या भाऊजाईच्या हस्ता असं कडेपर्यंत हे कूट गेलेलं असतं. बऱ्याच जणांचं काय होतं की इथं एवढ्यात राहतं, कडेनं पांढऱ्या राहतात, तसा नसतात माझ्या आईच्या भाऊजाईच्या पोळ्या. तर ह्या अशा असतात तिळाच्या पोळ्या बघा, अगदी काटोकाट हे तिळ आलेत सगळे. इथं शेंगादाण्याचे लाडू आणि एवढा आणून सुद्धा ही भावानी येताना ही घेऊन आलाय. ही लसूण शेव, बॉबिन्स आणि ह्यात आता ढोकळा आहे. आता ढोकळा खातो. आणि ह्यात मला वाटते माहीमचा हलवा आणला काय बघ त्यानं, त्याला माहिती आहे आवडतो म्हणून 100% नाही.
नाही हा, मला आवडतं ते आणलंय.
हा हा <laughs> किती कृष्णा खुश झाली, कलाकंद आणलाय ह्याच्यात. तर असं आज काय रविवारचं बघून बरं झालं आहे का नाही कृष्णा?
सुट्टीच्या
सुट्टी असल्यावर कसं दिवसभर खायला. आता बघा मस्त एवढं सगळं खायला आणलंय. आता 2 दिवस काही टेन्शन नाही, म्हणजे शनिवार आज फुल दिवस, उद्या रविवार दिवस सगळा बंदोबस्त. एक दिवस मला किचन पासून सुटका, कारण त्या दोघींच्या पण आवडीची तिळाची पोळी आहे, त्यामुळं भयंकर आवडती. आता उद्या काय पण भाजी चपाती सोनं द्या तुम्ही, आता खात नाहीत ह्या तिळाच्या पोळ्या संपत नाहीत तोपर्यंत दुसरं काही ती खात नाहीत. तर असं माहेरचा वानवळा भरून दिलाय आईनं, भाऊजाईनं घेऊन आली येताना भरून. <laughs> आणि भावाचं थोडं काम होतं, तो गेला बाहेर. बसलोय आम्ही इथं गप्पा मारत किचनमध्ये. तर म्हणलं तुम्हाला शेअर करावं, तुम्हाला पण तुमच्या माहेरची आठवण येईल माहेरचा वानवळा बघून <laughs> म्हणून.
माझी काय झालं तुटली.
रोज वापरायची एक ना, अशी बाहेर जातात एकाची एक घे मग.
हा, ते दोन्ही पण तुटले होते ना माझ्या बाहेर जातात.
हा म्हणून म्हणलं ग दोन घे म्हणून.
आणि आता तुटले मग म्हणलं सकाळी मी गिरीची घेतली होती. गिरीची आहे ती पहिली, ती एक एक मोठी एक बारकी आहे. ते काय बस नाही का पाहिलं एकाला बसायला लागली. परत म्हणलं राहू दे, नसली तर येताना घेऊन घालून असते आगाड चांगला.
आगाडा लागतोय की अगं गणपतीला.
गणपतीला आला.
मी आणून लावलाय तिच्या ट्युशन पासून.
होय,
हा इथलं कुठं आहे?
कसं काय आला काय
तिच्या ट्युशन पासून 4, 5, 6 रोप आणली होती. तिथं एक लावलं होतं, तिथं 2 लावली होती, पाठीमागं लावली होती.
लागतंय गणपतीला.
पाठीमागची कोबा करताना गेली. एवढं एक पुन्हा ती 6 रुपये तिला एक साडे हा हराळी आहे तिथं लावली.
चतुर्थीला गणपतीला.
ठेव मागं शीटवर. अलीकडे पिशवी माझ्याकडे. हा पिशवी ठेवायला लागली.
अरे शर्ट
शर्ट घेतलं ते बघ.
जाऊ का?
अय बेगो.
ए फोन कर येताना. काळू कसा बसलाय पायरी ओळखाय तरी
पाहिजे ते कसा शेवट सारखा झाला.
जावा दमाने फोन करा घरी गेल्यावर.
आ.
अरे बीर खुन्नस देते काय? खुन्नस देते, खुन्नस देते. चिपट कसा करतो? लय आगाव आहे, लय आगाव आहे काळू, काळू लय आगाव आहे.
ए काळू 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 बाजूला सांगतो काय मम्मीला?
मम्मीला नाव सांगतो, पप्पाला नाव सांगतो, पप्पा आल्यावर कालवा करतो, पप्पाला नाव सांगतो, खायला दिलं नाही ह्या दोघी दोघी घरात असून, आहे का नाही?
बाबा आल्या कसं करत होता?
लय नाव सांगायला लागलाय अलीकडे काळ्या तो आमची. हा पप्पा आल्या तिकडं वेगळं वेगळा आवाज काढतो, लय चाबरा झालाय.
काय माहिती होता का पप्पा आल्या?
काय नाही.
किती मुंग्या लागले ते ग.
अयो ए त्यांना ए भो त्यांना गव्हाचं पीठ साखर टाकले, पैसे येतात आपल्याकडे.
काय घेऊन चालले ते?
जा तुडवू नको.
गव्हाचं पीठ कुठं आहे?
हा गव्हाचं पीठ आणि साखर मिक्स करून आण.
हे देखो.
काळ्या मुंग्या आहेत ग.
ते काय तर घेऊन चाललेत खायला.
हा
काय घेऊन चाललेत ग?
साठवलेलं अन्न किंवा त्यांचे अंडे असतील ग. सरक.
एकच काहीतरी आहे ती.
वावर आहे ते ग.
वावरे.
असंच म्हणते ते काळ्या मुंग्यांना. त्यांना साखर आणि पीठ टाकायचं म्हणजे निघून जाते ते.
सगळ्यांची कर की.
पूजा करायची असते अशा कधी तर निघतात ना.
काळू.
तिकडे टाक जरा, तो तिकडं आत. ती कोंडीच्या मागं बी आहे. भिंतीला लय चिटकले ते.
अंडी त्यांची असते ते ग, अंडी.
मस्त इथं काळ्या मुंग्यांची पूजा तर करून घेतली. माहीत नाही पैसे येतात का नाही, पण मस्करीचा विषय होता तो. आणि असंच काही मुलांना सांगून आपल्या जुन्या परंपरा किंवा जे प्राणी पक्षी यांच्याबद्दल आस्था निर्माण करावी लागते. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला?